कालांतरानंतर मी साधारण माझ्या माहितीप्रमाणे 1972-73च्या कालामध्ये या गावामध्ये खशाबा रामचंद्र गाडगे हे दुकान चालू होते, रेशनिंग दुकान. त्यानंतर काही काळ दुकान चालले, त्यानंतर मध्येच खांड पडली आणि परत गेल्या 5-7 वर्षामध्ये सुद्धा परत सुरू केलं, परंतु वैचारिक अभावामुळे ते सुद्धा दुकान बंद झालं. आणि एवढी मोठी लगरवाडी गावची लोकसंख्या असताना सुद्धा रेशनिंगसाठी इथल्या ग्रामस्थांची, बायका माणसांची ससे होरपट कायम सुरू होत होती. आणि अशा अवस्थेमध्ये काय ग्रामस्थांनी विचार करून मापरवाडी वाकणवाडीचं दुकान हे बचत गटामार्फत सीमा मोरे चालवत होत्या, त्यांना गावातल्या माणसांनी रिक्वेस्ट केलं आणि तुम्हीच हा निवड सुद्धा दुकान चालवावं असा त्यांना रिक्वेस्ट केल्यानंतर वरच्या अधिकाऱ्यांनी सुद्धा प्रमोदांनी वगैरे सहकार्य केलं आणि लगरवाडीला परत हे दुकान आज चालू झालेलं आहे. आणि या दुकानाचं आत्ताच उद्घाटन झालेलं आहे. फीत कापून आपल्या या कारखान्याचे व्हाईस चेअरमन माननीय प्रमोददादा शिंदे, त्याचप्रमाणे पुरवठा अधिकारी मिर्झा साहेब आणि हे आले आणि त्यांनी आज फीत कापून उद्घाटन केलेलं आहे. या छोट्याशा कार्यक्रमाअंतर्गत आपण जमलेले ग्रामस्थ आणि दादांनी मिटिंगचा वेळात वेळ काढून सुद्धा या ठिकाणी थोडासा वेळ दिला आणि उद्घाटनात उपस्थित राहिले, त्याबद्दल आमच्या लगरवाडी ग्रामस्थामार्फत आणि ग्रामपंचायत मार्फत दादांचं प्रथमतः या ठिकाणी शाल श्रीफळ घेऊन त्यांचा आम्ही सत्कार स्वागत करतो. तो आमच्या गावचे सरपंच सर्जेराव पवारांनी करावा अशी त्यांना विनंती करतो. त्यानंतर अन्न पुरवठा अधिकारी माननीय मिर्झा साहेब यांनी सुद्धा वेळात वेळ काढून या ठिकाणी या उद्घाटनाला उपस्थित दर्शवली, त्याबद्दल आमच्या गावचे उपसरपंच त्यांचं या ठिकाणी स्वागत सत्कार करतील, त्याचा त्यांनी स्वीकार करायचा. त्याच्यानंतर त्याच विभागाचे पुरवठा अधिकारी सनातन साहेब हे सुद्धा या ठिकाणी आले आहेत. त्यांचा या ठिकाणी आमच्या गावचे प्रथम नागरिक वसंत शेलार यांनी त्यांना चार श्रीफळ देऊन त्यांचा सत्कार करावा अशी त्यांना विनंती करतो.
त्यानंतर भूमीचे कार्यकर्ते सागर मेंताळे हे सुद्धा या कार्यक्रमाला हजर राहिले, त्याबद्दल त्यांचं सुद्धा आम्ही या ठिकाणी ते आमचे पोलीस पाटील कविता साळुंके यांनी करावं त्यांना विनंती करतो. विनंती करतो. रेशनिंग दुकानाचं उद्घाटन केलं त्याबद्दल आमच्या ग्रामस्थामार्फत त्यांना धन्यवाद देतो आणि इथून पुढं रेशनिंगची वाटचाल अत्यंत चांगली चालेल, चांगली चालवणारे व्यक्तिमत्व या ठिकाणी आहेच आणि ते नक्की चालवतील आणि ग्रामस्थांनी त्यांना मार्गदर्शन करावं, त्यांना सहकार्य करावं, भांडण तंटा न करता लाईनला उभं राहून धान्य घ्यावं अशी मी विनंती करतो. दादांना जायला वेळ झालाय, जास्त काही तर भारून लावायचा नाही. यानंतर दादा दोन शब्द बोलतील आणि दोन शब्द बोला आणि हा कार्यक्रम आभार मानून संपवूया. साहेबांना सुद्धा वेळ झालाय म्हणून थांबतो.
आज या ठिकाणी आपल्या गावामध्ये सीमाताईंनी या ठिकाणी रेशनिंगचं दुकान आज चालू केलं, त्याचं उद्घाटन झालं असं आज या ठिकाणी मी जाहीर करतो. या कार्यक्रमाला उपस्थित असणारे आपल्या तालुक्याचे पुरवठा अधिकारी मिर्झा साहेब आणि त्यांचे सोबत आलेले त्यांचे सर्व त्या विभागातील अधिकारी, बचत गट, गावचे सरपंच सर्जेराव पवार, कदम अण्णा, मोहन काका, राजू आणि सगळे उपस्थित बचत गटाचे मेंबर असतील, दादा वगैरे बसलेत पाठीमागे, सगळ्यांचीच नाव घेतली पाहिजे, सगळेच आपले प्रमुख कार्यकर्ते. आज या ठिकाणी आपल्या गावामध्ये खऱ्या अर्थानं गोरगरीब लोकांना किंवा सगळ्यांना सर्वसामान्य लोकांना ज्याची आवश्यकता असते त्या रेशनिंगची सोय आपल्या गावामध्ये होणं आणि आपल्या गावामध्ये ती उपलब्ध झाली पाहिजे. अन्यथा दुसऱ्या गावामध्ये जायचं म्हटलं की जायला वेळ लागतो, तिथं आहे अन्न हे धान्य आज शिल्लक का दुकान चालू आहे बंद आहे, अशा अनेक प्रॉब्लेम असतात. आपल्या गावामध्ये असलं की आपल्याला लगेच कळतं आणि धान्य आलं की आपण घेऊ शकतो. त्यामुळे निश्चितपणानं आपल्या लगडवाडीची सोय अण्णा झालेली आहे आता. आणि ज्यांच्या माध्यमातून हे दुकान बचत गटाच्या माध्यमातून सीमाताई चालवतात, बरोबर आहे, बरोबर आहे ना?
बरोबर.
तर त्या दुकान चालवत आहेत आणि हे दुकान चालवताना मला वाटतं की 10 वर्ष झाली का आपल्या पहिल्या दुकानाला?
2013.
हां, 2013 साली काहीतरी माझ्या हस्तेच त्यावेळेला मीच होतो उद्घाटनाला आणि दोघं पण होतो काय आम्ही, ते माझे मिसेस सभापती होते त्यावेळेला आणि आम्ही दोघांनी त्या ठिकाणी उद्घाटन केलं आणि त्या एका दुकानची दुसरी शाखा आता म्हटलं तर काय वावगं होणार नाही, आपण चालू करतोय आणि अल्पावधीतच आपली तिसरी शाखा कुठंतरी चालू व्हावी या शुभेच्छा तुला आमच्या सगळ्यांच्या वतीनं देतो.
ताई पण होत्या, तुम्ही दोघे पण.
कारण काय बरीच ठिकाणी गावं रिक्त आहेत करायचं झालं आणि आपण जर केलं तर निश्चितपणानं होऊ शकतं, होणार नाही असं काय नाही. त्यासाठी तुला आमच्या सगळ्यांच्या वतीनं शुभेच्छा देतो. एक चांगली सोय केली आणि अतिशय सचोटीनं आणि प्रामाणिकपणानं काम केल्यामुळेच आपली दुसरी शाखा झाली. त्यामुळं हेही लक्षात ठेवायचं की आपण गोरगरीब लोकांनाही त्या पद्धतीची सेवा द्यायची, अशा पद्धतीनं आपण हे सगळं नियोजन करावं अशा त्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं विनंती करतो. आजचा कार्यक्रम काय अधिक बोलण्यासारखा नाही. निश्चितपणानं तुमच्या माध्यमातून दुकान चांगली चालेल ही ग्वाही सगळ्यांना गावालाही देतो, मी माझ्या वतीनं देतो, तुमच्या सगळ्यांच्या वतीनं. आणि या दुकानसाठी माझ्या वतीनं आणि सर्व मान्यवरांच्या वतीनं आज शुभेच्छा या ठिकाणी व्यक्त करतो आणि निश्चितपणाने या व्यवसायातून आपली, तुमची आणि तुमच्या उभयतांची कुटुंबाची भरभराट व्हावी अशा पद्धतीच्या शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द पूर्ण करतो. धन्यवाद. जय हिंद, महाराष्ट्र.
या ठिकाणी रेशनिंगच्या उद्घाटन प्रसंगी आपल्या तालुक्याचे राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष तसेच किसनवीर सहकारी साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन प्रमोद दादा शिंदे, तसेच अन्न पुरवठा अधिकारी इथं सर्वजण आले, त्यांनी या कार्यक्रमाला शोभा वाढवली. त्याबद्दल ग्रामस्थांच्या वतीने त्यांचे हार्दिक स्वागत करतो आणि हा छोटासा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो. आभार मानतो.
नमस्कार, मी सीमा शरद मोरे, कल्याणी महिला बचत गट वाकणवाडी अध्यक्ष. उमेद अंतर्गत जो त्रिवेणी महिला ग्रामसंघ आहे ग्रामपंचायत लगडवाडी, तर या कल्याणी महिला बचत गटाला शासनमान्य स्वस्त धान्य दुकान मंजूर झालेलं आहे. तर ते मी सेल्समन म्हणून चालविणार आहे.
नमस्कार, माझं नाव हसेना इनामदार. मी पंचायत समिती वाई पंचायत समिती वाई उमेद अभियानाअंतर्गत CRP म्हणून लगडवाडी येथे CRP म्हणून कार्यरत आहे. त्रिवेणी महिला ग्रामसंघ आमच्या लगडवाडीतील ग्रामसंघ आहे. ग्रामसंघाअंतर्गत 20 समूह आहेत. 20 समूहातील वाकणवाडी येथील कल्याणी या समूहाला आम्ही रेशनिंग दुकान दिलेलं आहे. तसंच त्रिवेणी महिला ग्रामसंघ CIF भेटून शुभांगी भोसले या ग्रामसंघाच्या अध्यक्षांनी स्वतःचा व्यवसाय चालू केलेला आहे. तशा बरेच महिलांनी आमच्या घरगुती व्यवसायही चालू केलेले आहेत.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.